नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आता आपण काही मागच्या भागामध्ये भात पिकावरील सप्टेंबरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये काय उपाययोजना करायच्या किंवा त्यावेळेस कुठल्या किडी किंवा रोग येते याच्यावर आपण माहिती बघितलेलीच आहे. आता सप्टेंबर संपत आलेला आहे आणि आपला भात पीक जे आहे हे पोठऱ्यामध्ये किंवा वंब्यामध्ये असलेलं आहे आणि ह्या पिरियडला आपल्याला आपल्या भात पिकाचं जर व्यवस्थितरित्या संरक्षण जर केलं कीड रोगापासून तर आपल्याला आपल्या हाताशी आलेलं भात पिकाचं व्यवस्थितरित्या उत्पादन सुद्धा घेता येतं. बरेच शेतकरी बंधू किंवा आम्ही ज्यावेळेस आता फिर फिरत होतो वेगवेगळ्या भागामध्ये, मग त्याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, तर ह्या भागामध्ये पोठऱ्यात किंवा वंब्यात आलेला जो भात आहे ह्याच्यावर वेगवेगळ्या रोगांचा आम्हाला प्रादुर्भाव दिसतो किंवा पुढं दिसू शकतो काही भागामध्ये, हे सुद्धा आपल्याला क बघणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर भातावरचं जे दाणे रंगहीन होणारं म्हणजे दान दाणे क काळे पडणे किंवा त्याला आपण काय म्हणतो होतं फॉल फॉल्स मट सुद्धा म्हणतो होतं. मग हे जो हा जो रोग आहे हा रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्या भात पिकावर जर झाला किंवा जर आपल्या दाण्यामध्ये काजळी आली किंवा ते काळे जर पडले दाणे आणि मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्या रोगामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान भाताचं होऊ शकतं. आणि आपले जे पोटऱ्यात असलेलं किंवा जे ह्याच्यामध्ये आहे दाणे भरण्याच्या अवस्थेत जे भात आहे आणि ह्याच्यावर जर त्या स्टेजला जर रोग आला तर आपल्याला ह्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि मग त्याच्यामुळं आपल्या हातात आलेलं जे पीक आहे हे आपल्याला जाऊ शकतं. तर ह्याच्यासाठी आपल्याला जर बघितलं तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव म्हणजे जर ढगाळ वातावरण, पाऊस जर चालू असला कंटिन्यू आणि जर विशेष म्हणजे जास्त प्रमाणात जर युरियाचा वापर केलेला असला तर ह्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे जास्त होऊ शकतो. ह्याच्यासाठी आपल्याला मॅनेजमेंटमध्ये आपल्याला पहिल्यांदा जर आपल्याला रोग दिसत असला तर आपल्याला हे समजा एक दोन वंब्या जर दिसत असल्या तर त्या काढून नष्ट करणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थितरित्या म्हणजे त्याचं विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नायट्रोजनचा म्हणजे युरियाचा जो वापर आहे हा ठराविकच आणि विद्यापीठाचा किंवा I C आरनी रिकमेंडेशन दिलेलाच वापर करणं गरजेचं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही केमिकल सुद्धा फवारणी करता येते. जर ह्या स्टेजला जर आपण काही फवारण्या त्याच्यावर केल्या तर त्याच्यामध्ये हेक्झाकोनॅझोल आहे शंभर मिली, त्याचबरोबर क्लोरोथॅलिनिफॉल शंभर मिली किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड अडीचशे ग्रॅम किंवा प्रोपिकोनॅझोल शंभर मिली प्रति एकर जर म्हणजे दाणे भरायच्या अवस्थेत किंवा पोटऱ्याच्या अवस्थेत जर ही फवारणी केली तर आपल्याला ह्याच्या ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये दुसरा एक रोग आहे भातामध्ये आणि तो ह्या स्टेजला दिसतो, म्हणजे ज्यावेळेस आपले ओंबीतून बाहेर भात पडतो किंवा दाणे भरायची अवस्था असते त्या पिरियडमध्ये दाणे रंगहीनता एक रोग त्याच्यावर येतो, त्याला आपण ग्रेन डिस्कलरेशन सुद्धा म्हणतो. आणि मग ह्या रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा सेम त्याच्यासारखाच आपल्याला जर बघितलं तर म्हणजे हाय ह्युमिडिटी म्हणजे त्याचबरोबर ढगाळ वातावरण आणि त्याचबरोबर वंबेच्या अवस्थेत असताना जर हा पिरियड झाला तर ह्याच्यावर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. जर ह्याचं बघितलं तर हा विशेष म्हणजे एअरबोर्न रोग आहे, म्हणजे हवेमार्फत पसरणारा हा रोग आहे. आणि मग ह्या रोगाचा हवेमार्फत प्रसार झाल्यामुळं आपल्या एका झाडावरून दुसऱ्या झाडावर मोठ्या प्रमाणात ह्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला वेळीस म्हणजे दिसल्याबरोबर हे असे जे समजा वंब्या किंवा ते हे आहे हे आपल्याला नष्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही आपल्याला फवारण्या सुद्धा करता येतात. त्याच्यामध्ये फोलिअर स्प्रेमध्ये आपण जर बघितलं तर अझोस्ट्रॉबिन जे आहे हे आपण शंभर मिली प्रति एकर जर आपण फवारलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या त्याचं कंट्रोल मे मेजर करता येतं किंवा हे जे सीथ रॉट आणि ग्रेन डिस्कलरेशन हे जे दोन रोग आहेत ह्याचं आपल्याला व्यवस्थित व्यवस्थापन करता येतं. ह्याच्यानंतर भात पिकावर किडी सुद्धा येते आणि ह्या स्टेजला म्हणजे भात पोटऱ्यात असताना किंवा ओंबी टाकायच्या अवस्थेमध्ये तपकिरी तुडतुडे किंवा हिरवे तुडतुडे हे मोठ्या प्रमाणात ह्याच्यावर येणारे किडे कीड एक आहे. त्याचबरोबर ह्याच्यावर नागतोडा एक आणि लष्करी अळी एक, ह्या तीन किडी महत्वाच्या आपल्याला ह्या पिरियडला आपल्याला दिसून येतात. आणि मग तपकिरी तुडतुडे किंवा हिरवे तुडतुडे जर आले ह्या पिरियडला तर आपल्या भातामध्ये पूर्ण जे दाणे भरायची अवस्था आहे त्याच्यातला रस शोषला जातो आणि त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या दाणे सुद्धा भरत नाही त्याच्यात आणि मग आपलं येणारं जे उत्पादन आहे पूर्णपणे त्याच्यामध्ये उत्पादनात घट येऊ शकते. ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे ह्या तपकिरी तुडतुडे आणि हिरवे तुडतुडे जर आपल्याला हार्वेस्ट पर्यंत राहिले तर तुम्हाला एका दिवसात किंवा दोन दिवसामध्ये पूर्ण भाताचं क्षेत्राचे क्षेत्र आपल्याला पूर्ण वाळलेलं किंवा खाली पडलेलं सुद्धा दिसू शकतं. तर आपल्याला ह्याची वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. याचा विशेष म्हणजे सर्वे करायचा. आपल्याला जर सुरुवातीला जर थोडा प्रादुर्भाव दिसत असला तर लगेच ह्याच्या उपाययोजना आपल्याला करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर काही कीटकनाशक आपल्याला ह्याच्यामध्ये फवारणी जर केली त्याच्यामध्ये जर बघितलं तर जैविकमधलं निंबोळी अर्क, नीम ऑइल आहे हे सुद्धा आपण फवारू शकतो. त्याचबरोबर रासायनिकमध्ये जर बघितलं तर ॲसिफेट जे आहे पंच्याहत्तर टक्के एस पीचं चाळीस ग्रॅम चारशे ग्रॅम प्रति एकरने वापरायचं. त्याचबरोबर कार्बोसल्फानिक आहे ट्वेंटी फाईव्ह ई सीचं, तर हे आपल्याला तीनशे वीस एम एल प्रति एकरी वापरायचं. त्याचबरोबर कार्बोसल्फान ट्वेंटी फाईव्ह ई सीचं चारशे मिली प्रति एकरी वापरायचं. त्याचबरोबर क्लोरोथॅलिनिफ्लॉर अठरा पॉईंट पाच टक्क्याचं एस सी हे साठ ग्रॅम प्रति एकरी जर वापरलं, त्याचबरोबर क्लोरोफायरिफॉस वीस एस सीचं पाचशे एम एल प्रति एकरी जर वापरलं, त्याचबरोबर फिप्रोनिल पाच टक्के एस सी चारशे मिली प्रति एकरी, म्हणजे हे जे वरचे मी जे कीटकनाशक सांगितले ह्याच्यापैकी कुठलं तरी अल्टरनेट एकाच एखादं कीटकनाशक घेऊन आणि त्याचबरोबर रोगासाठी आपल्याला जे बुरशीनाशक घ्यायचे हे जर कंबाईनमध्ये आपण वापरलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवे तुडतुडे किंवा जे मावा कीड आहे, त्याचबरोबर नागतोडा आहे, लष्करी अळी आहे, हे आपल्याला त्याच्यामध्ये भात पिकावरचे नियंत्रण करता येतं. तपकिरी तुडतुडे असो किंवा हिरवे तुडतुडे असो, आणि हे ह्या स्टेजला जर आले तर आपल्या भातामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसानकारक करू शकतात. त्याचबरोबर ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या शेतामध्ये भाताच्या निळे पिवळ्या कलरचे चिकट सापळे सुद्धा लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे लष्करी अळी आहे ह्याच्यासाठी आपण कामगंध सुद्धा सापळे शेतामध्ये लावणं गरजेचं आहे, किंवा पक्षी थांबे सुद्धा आपण जर केले तर ह्यातल्या बऱ्याच किडी ग्रासहॉपर असो किंवा लष्करी अळी असो, पक्षी थांबे जर आपण प्रति एकरी साधारणपणे एक सोळा ते पंचवीस जर केले तर आपल्याला तिथं त्याच्यामुळे त्या किडी पक्षी वेचून खातेत आणि ह्याचं नियंत्रण आपल्याला करता येतं. वरील प्रमाणे जर तुम्ही काही कीटकनाशकाची फवारणी केली तर आपल्याला त्या भात पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थित करता येतं आणि पोटऱ्यात त्याचबरोबर ओंबे टाकलेला जो भात आहे ह्याचं आपल्याला कीड रोगापासून व्यवस्थित संरक्षण करता येतं आणि ह्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित भाताचं उत्पादन घेता येतं. धन्यवाद.